समस्त मुस्लिम बांधवांच्या वतीने दिनांक 23 सप्टेंबर रोजी लाखोच्या संख्येने मुंबई येथे तिरंगा रॅली काढून रामगिरी व राणे यांच्या विरोधात निषेध नोंदवला. मुस्लिम समाजाचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल रामगिरी महाराज यांनी चुकीची माहिती लोकांपर्यंत पोहोचवून समस्त मुस्लिम बांधवांच्या भावना दुखवल्या व रामगिरी महाराजांचे समर्थन करत नितेश राणे यांनी भरसभेत मुस्लिम समाजाला मस्जिदीमधून चुन चुन के मारेंगे असे घाणेरडे वक्तव्य केले. रामगिरी यांच्यावर महाराष्ट्रातील 60 पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हा नोंदवला, परंतु त्यांच्यावर कोणतीही कारवाई किंवा अटक करण्यात आली नाही. या दोन्ही व्यक्तींवर कडक कारवाई करून अटक करण्याच्या मागणीसाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून लाखोच्या संख्येत मुस्लिम बांधव तिरंगा रॅली घेऊन मुंबई येथे दाखल झाले होते. या रॅलीचे नेतृत्व माजी खासदार इम्तियाज जलील यांनी केले. मुंबई येथे दाखल झाल्यानंतर ठाणे येथील जिल्हाधिकारी तसेच कमिशनर यांनी मुस्लिम समाजाकडून निवेदन स्वीकारले व येणाऱ्या काही दिवसातच मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल चुकीचे वक्तव्य करणाऱ्या रामगिरी महाराज व त्यांना समर्थन करून मुस्लिम समाजाला धमकी देणाऱ्या नितेश राणेला लवकरच अटक करू असे आश्वासन दिले. निवेदन दिल्यानंतर माजी खासदार इम्तियाज जलील यांनी आझाद मैदान येथे लाखोच्या संख्येत जमलेल्या मुस्लिम बांधवांना मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की महाराष्ट्र सरकारने रामगिरी व राणे यांना अटक नाही केली तर यापेक्षाही मोठ्या संख्येने रॅली आंदोलन करू असेही ते म्हणाले. तिरंगा रॅलीचा कार्यक्रम येथे संपला. महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून आलेल्या मुस्लिम बांधवांनी आल्या त्याच मार्गाने शांततेत जाण्याचे आवाहन सुद्धा इम्तियाज जलील यांनी केले. महाराष्ट्रातून लाखोच्या संख्येत मुस्लिम बांधव मुंबईत दाखल होताना अंदाजे 30 ते 40 किलोमीटर गाड्यांची भली मोठी लाईन लागली होती. लाखोच्या संख्येत काढण्यात आलेली तिरंगा रॅली ही शांततेच्या मार्गाने संपन्न झाली.